आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर जिल्ह्यात जांबमुनी मोची समाज सेवा मंडळ वतीनं भैया चौक येथील त्यांचा पूर्णाकृती पुतळ्यास जिल्हाध्यक्ष देवेंद्र भंडारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी महापौर संजय हेमगड्डी, उपाध्यक्ष Nagnath Kasalolkar, general secretary Siddharam Kamati, general secretary Ambadas Baba Kargule, माजी समाज अध्यक्ष प्राध्यापक नरसिंह असादे, माजी अध्यक्ष बसवराज म्हेत्रे, कोणापुरे चाळ अध्यक्ष शिवराम जगले, उपाध्यक्ष प्रल्हाद म्हेत्रे, लष्कर अध्यक्ष विजयकुमार मरेड्डी, बल्लारी पंचायत सदस्य उत्तप्पा अण्णा करचेडू, सेक्रेटरी अंबादास नाटेकर, शिवराया साखरे, नागनाथ म्हेत्रे, माजी रथोत्सव अध्यक्ष रवी असदे, नागेश म्हेत्रे, कबड्डी राष्ट्रीय खेळाडू सायबणा लाला बेरे, नागनाथ शावणे, बाबू बिटे, मालक नरसिंग म्हेत्रे पैलवान आदी उपस्थित होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.